नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील कुमार पेंटेवाड, Chintamani institute of सायन्सला इतिहास भूगोल हा विषय शिकवतो. तर आपण बोर्डाच्या दृष्टिकोनातून माहितीसाठी किंवा तुम्हाला पैकी पैकी 40 पैकी 40 मार्क मिळवण्यासाठी आपण भूगोल या विषयाची आज माहिती घेऊया. तर भूगोल या पेपरचा आपल्याला आराखडा आज पाहायचा आहे. भूगोल या विषयामध्ये जेव्हा आपल्याला बोर्डामध्ये पेपर येतो तेव्हा तो 40 मार्काचा असतो आणि 7 प्रश्न असतात. त्यात पहिला प्रश्न असतो रिकाम्या जागा भरा किंवा अचूक पर्याय पूर्ण लिहा. तर आपला तो 4 मार्कासाठी प्रश्न असतो. त्याच्यामध्ये पूर्ण वाक्य लिहायचं आणि त्यानंतर त्या अचूक पर्यायाचं तिथं लिहायचं उत्तर. आणि त्यानंतर दुसरा प्रश्न असतो तो चुकीचा गट ओळखा किंवा त्या ठिकाणी वेगळा घटक ओळखा हा प्रश्न असतो. तो सुद्धा 4 मार्कासाठी असतो. तिथं 4 पर्याय असतात, त्याच्यापैकी एक जो चुकीचा आहे तोच गट ओळखायचा आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न असतो तो असतो एका वाक्यात उत्तरे लिहा किंवा चुकी बरोबर. त्यानंतर तिथंच आणखी एक प्रश्न असतो तो ऑरमध्ये येऊ शकतो किंवामध्ये, किंवा फरक स्पष्ट करा आणि अशा प्रकारे इथं प्रश्न येतो. तो 6 मार्क, तो 4 मार्कालाच असतो. चुकी बरोबर आणि एका वाक्यात असेल तर ते 5 पैकी 4 लिहायचे आणि फरक स्पष्ट करा असेल तर 3 पैकी 2 लिहायचे. 4 मार्कासाठी तो प्रश्न असतो. त्यानंतर चौथा हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे भूगोलमध्ये. तर चौथा प्रश्न यासाठी महत्त्वाचा आहे की तिथं आपल्याला नकाशा असतो. तर पहिला चौथा अ हा प्रश्न नकाशा आराखड्यामध्ये माहिती भरा व सूची तयार करा असा तो प्रश्न असतो. तो 4 मार्कासाठी येतो. 6 तुम्हाला मुख्य ठिकाणं भारतातील किंवा ब्राझीलमधील दिलेली असतात आणि तुम्हाला नकाशा कोरा दिलेला असतो. त्यामध्ये ती ठिकाणं दर्शवायची, ती योग्य प्रकारे दर्शवायची, पेन्सिलने दर्शवायची आणि नकाशाच्या आराखड्यामध्ये डाव्या बाजूला खाली सूची असते, त्या सूचीमध्ये सर्व मुख्य ठिकाणं दर्शवायची. ज्या चिन्हांनी तुम्ही ठिकाणं दर्शवली तीच चिन्ह सूचीमध्ये आली पाहिजे, ही महत्त्वाचं आहे. या ठिकाणी जर तुम्हाला 4 मार्क पैकीच्या पैकी मिळाले तर तुम्हाला 40 पैकी 40 घेण्यासाठी सोपं जातं. त्यानंतर यातलाच चौथा ब हा प्रश्न असतो. याच्यामध्ये नकाशा तुम्हाला प्रिंटेड दिलेला असतो. त्या नकाशामधून खालील 4 प्रश्नाची तुम्हाला उत्तरं द्यायची असतात. ती एकूण 5 प्रश्न असतात, त्यापैकी 4 प्रश्नाची उत्तरं तुम्हाला त्या नकाशामध्ये वाचन करून द्यायची असतात. यासाठी तुम्हाला अभ्यास काय करावा लागेल तर धडे आपल्याला जेवढे आहेत पाठ, आपल्याला 9 पाठ आहेत भूगोलचे, त्याची पूर्ण त्या प्रत्येक पाठामध्ये जे नकाशे दिलेले आहेत त्याचं वाचन चांगल्या प्रकारे करता आलं पाहिजे. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळतील. त्यानंतर पाचवा प्रश्न असतो तो असतो भौगोलिक कारणे लिहा. 4 येतात, त्याच्यापैकी 2 सोडवायचे असतात. 6 मार्कासाठी हा प्रश्न असतो. तर आपल्याला या भौगोलिक कारणामध्ये 3 मार्कासाठी प्रश्न असल्यामुळे एक आपल्याला कमीत कमी 6 पॉईंट याचे लिहिता आले पाहिजे आणि ते प्रश्नाला अनुसरून असले पाहिजे आणि सुटसुटीत असले पाहिजे. त्या ठिकाणी तुम्ही आकृत्याचा, तक्त्याचा, आराखड्याचा वापर करू शकता, पण पेन्सिलनेच, तर हेही तुम्ही करू शकता. त्यानंतर सहावा प्रश्न असतो हा आलेखाचा.
आता सहावा प्रश्न हा 6 मार्कासाठी असतो आपल्याला भूगोलमध्ये आणि त्याचं महत्त्व हे आहे की आलेखाचा आपल्याला सराव करावा लागतो. आलेख सुरुवातीला जो सहावा अ असतो त्याच्यामध्ये आलेख काढावा लागतो. खालील पैकी रेषालेख काढा किंवा स्तंभालेख काढा किंवा जोड स्तंभालेख काढा किंवा बहुरेषालेख काढा, अशा प्रकारचा प्रश्न असतो. तर आपल्याला 4 प्रकार माहीत असले पाहिजे, त्याची आपली तयारी चांगली असली पाहिजे. ते काढायचे आणि खालील 3 प्रश्नाची उत्तरे लिहिल्यावर 6 पैकी 6 मार्क मिळतात. आता आलेख काढताना लक्ष देण्यासारखी बाब म्हणजे आलेखात पेन्सिलचा वापर करायचा, क्ष अक्ष आणि य अक्ष हे चांगले प्रमाणे दर्शवायचे, त्याचं प्रमाण जे आपण घेतलेलं आहे ते प्रमाणसुद्धा दर्शवावं लागेल आणि हे घेतल्यावर आपल्याला पैकीच्या पैकी मार्क त्यामध्ये मिळू शकतात. त्याला एक किंवा त्याच्यामध्ये सहाव्या प्रश्नातच आ नावाचा एक किंवा प्रश्न असतो, आलेख काढा किंवा खालील आलेखाचे वाचन करून त्याची उत्तरं लिहा. आता तिथं 6 प्रश्न दिलेले असतात, आलेखात पाहून त्याची उत्तरं लिहायची असतात, म्हणजे यात आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. आणि शेवटचा सातवा प्रश्न असतो तो म्हणजे आपल्याला सविस्तर उत्तरे लिहा. आता सविस्तर उत्तरे लिहा हा प्रश्न 8 मार्कासाठी असतो, 3 दिलेले असतात, त्यापैकी 2 सोडवायची असतात. आता हा 4 मार्कासाठी प्रश्न असल्यामुळे 8 आपल्याला पॉईंट कमीत कमी लिहिता आले पाहिजे आणि त्यामध्ये सविस्तर उत्तर लिहिता आलं पाहिजे. जर आपण उदाहरणार्थ पाहूया ना, आपण पाहू भारतातील प्राकृतिक विभाग किती हे पूर्ण लिहून त्याचं स्पष्टीकरण द्या असा प्रश्न जर आला तर भारताचे 5 प्राकृतिक विभाग लिहून त्या ठिकाणी तुम्ही नकाशे जर काढण्याचा प्रयत्न केला पेन्सिलच्या साहाय्याने त्या त्या प्राकृतिक विभागाचे तर अजून चांगलं येतं आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी आपल्याला मदत होते. आता भूगोलमध्ये हे वैशिष्ट्य आहे की 40 पैकी 26 मार्क हे ऑब्जेक्टिव्हचे असतात आणि 14 मार्क जे असतात त्याच्यामध्ये तुम्हाला लिखाण लिहावं लागतं. म्हणजे आपण पाहिला पाचवा प्रश्न आणि सातवा प्रश्न याच्यामध्येच आपल्याला उत्तरे लिहावं लागतात. जास्तीत जास्त प्रश्न हे ऑब्जेक्टिव्हचे असतात, त्यामुळे आपण याच्यामध्ये चांगली संधी घेऊ शकतो. जर आपलं पाठ्यपुस्तक वाचन चांगलं असेल तर आपले ऑब्जेक्टिव्ह चुकायची शक्यता फार कमी असते. आणि याच्यामध्ये सुटसुटीत उत्तर लिहायचे, जास्तीत जास्त प्रत्येक प्रश्न हा नवीन पानावर सुरू झाला पाहिजे. त्यानंतर नकाशा हा सुटसुटीत सुवाच्य चांगला असला पाहिजे, पेन्सिलचाच वापर करता आला पाहिजे, दुसरा कशाचाही वापर करायचा नाही. याप्रमाणे तुम्ही 40 पैकी 40 भूगोलमध्ये मार्क घेऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद.